सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग दोनशे शहाण्णव. न सांडी अवगुण वर्म मानितसे शीन. न सांडी अवगुण वर्म मानितसे शीन. भोग देता करती काही फुटता यमदंडे डोही. भोग देता करती काही फुटिता यमदंडे डोही. पाप पुण्य झाडा देता तेथे मोठी पीडा. पाप पुण्य झाडा देता तेथे मोठी पीडा. तुका म्हणे बोला माझ्या शिनती विठ्ठला. तुका म्हणे बोला माझ्या शिनती विठ्ठला. न सांडी अवगुण वर्म मानितसे शीन. न सांडी अवगुण वर्म मानितसे शीन. अर्थ दुर्जन कसे असतात ते सांगताना महाराज म्हणतात, दुष्ट दुराचारी मनुष्य आपल्यातील अवगुण टाकत नाही आणि कोणी त्याचे दोष दाखवले तर संतापतो. पण यम जेव्हा त्याला शिक्षा करील आणि त्याचे डोके फोडेल तेव्हा हा काय करील? यमलोकी पाप पुण्याचा झाडा देताना फार दुःख भोगावे लागते. अहो विठ्ठला, हा माझा दुर्जन लोक ऐकत नाही, त्यांचा त्यांना त्रास वाटतो. सार्थ तुकाराम महाराज गाथा दोनशे अभंग दोनशे सत्त्याण्णव. पावे ऐसा नाश अवघिया दिला त्रास. पावे ऐसा नाश अवघिया दिला त्रास. अविटाचा केला संग सर्व भोगी पांडुरंग. अविटाचा केला संग सर्व भोगी पांडुरंग. ऐकताच पाक संयोगाचा सकळीक. ऐकताच पाक संयोगाचा सकळीक. तुका म्हणे धनी सीमा राहिली होऊनी. तुका म्हणे धनी सीमा राहिली होऊनी. पावे ऐसा नाश अवघिया दिला त्रास. अर्थ विठ्ठलाला शरण गेल्यामुळे काय झाले ते सांगताना महाराज म्हणतात, आजपर्यंत जो त्रास दुसऱ्यांना मी दिला असेल आणि त्याचे जे काही पाप झाले असेल ते सर्व पाप आता नष्ट होईल. कारण अवीट अशी पांडुरंगाची संगत मला मिळाली आहे. आता माझे सुखदुःखादिक सर्व भोग पांडुरंगच भोगीत आहे. त्याच्या संगतीने सर्व म भोजन मला आयतेच मिळाले आहे. त्या योगाने मला का कमालीची तृप्ती झाली आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग दोनशे अठ्ठ्याण्णव. दुर्बळ हे अवघे जन नारायणी विन्मुख. दुर्बळ हे अवघे जन नारायणी विन्मुख. सांडोनिया हात जाती पात्र होती दंडाशी. सांडोनिया हात जाती पात्र होती दंडाशी. शिदोरी ते पाप पुण्य सवेशी न भिकेचा. शिदोरी ते पाप पुण्य सवेशी न भिकेचा. तुका म्हणे पडिला वाहो कैसा पाहो लटिकाचा. तुका म्हणे पडिला वाहो कैसा पाहो लटिकाचा. दुर्लभ लळ हे अवघे जन नारायणी विन्मुख. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.